2024च्या सरते शेवटी खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. 2025 मध्ये प्रायव्हेट सेक्टरमधील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत केंद्रातील सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचे वृत्त हाती आले. देशात प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या फार अधिक आहे. दरम्यान, याच प्रायव्हेट सेक्टरमधील कर्मचाऱ्यांसाठी केंद्रातील मोदी सरकार 2025च्या सुरुवातीला सादर होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पात मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ होईल असा दावा केला जातोय. अशा परिस्थितीत आज आपण सरकार प्रायव्हेट सेक्टरमधील कर्मचाऱ्यांसाठी नेमका कोणता निर्णय घेणार, या निर्णयांचा कर्मचाऱ्यांवर काय परिणाम होणार याचा थोडक्यात आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, फेब्रुवारी 2025 मध्ये केंद्राचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारमण नव्या वर्षात संसदेमध्ये हा अर्थसंकल्प मांडतील. आगामी अर्थसंकल्पात सरकार विविध क्षेत्रासाठी निर्णय घेईल. कृषी, उद्योग, रेल्वे, पर्यटन, शिक्षण, सेवा अशा विविध क्षेत्राशी निगडित निर्णय अर्थसंकल्पात होतील. याच अर्थसंकल्पात यंदा खाजगी कर्मचाऱ्यांसाठी देखील मोठा निर्णय होऊ शकतो. मीडिया रिपोर्टनुसार कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना अर्थातच EPFO कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 15,000 वरून 21,000 रुपये करणार अशी शक्यता आहे. याचा परिणाम म्हणून खाजगी क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वाढ होईल आणि त्यांच्या EPFO योगदानाच्या रकमेत सुद्धा वाढ होणार आहे. यामुळे निवृत्तीनंतर या कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक फायदा मिळू शकणार आहे. हा निर्णय कर्मचाऱ्यांची आर्थिक सुरक्षितता वाढण्यासाठी गेम चेंजर ठरणार अशी आशा आहे. केंद्रीय अर्थसंकल्पात याबाबतचा निर्णय घेतला गेला तर देशातील खाजगी क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. आता आपण या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांची पेन्शन नेमकी किती वाढणार हे पाहूयात. मंडळी, 2014 मध्ये पेन्शनची गणना करण्यासाठी EPFOने कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 15,000 रुपये केले. तेव्हापासून मात्र यामध्ये कोणताच बदल झाला नाही. पण पुढील वर्षी यात बदल होणार असून या रकमेत आता तब्बल 6,000 रुपयांची वाढ होणार आहे. ही रक्कम 21,000 रुपये केली जाणार आहे. यामुळे खाजगी क्षेत्रातील कार्यरत कर्मचाऱ्यांची पेन्शन वाढणार आणि त्यांचे आर्थिक स्वास्थ्य अधिक मजबूत होणार. पण केंद्रातील सरकारकडून याबाबतचा निर्णय घेतला गेला तर खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन कमी होणार आहे, कारण की या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या EPFO योगदानाच्या रकमेत सुद्धा वाढ होणार आहे. यानंतर एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन म्हणजे EPFO कडे अधिक पैसे जमा होणार असल्याने कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनात कपात होईल. मात्र हा निर्णय कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर फायदा देणारा राहील. जर समजा पेन्शनची मर्यादा 15,000 रुपयांवरून 21,000 रुपये करण्यात आली तर कर्मचाऱ्यांना दरमहा 2,550 रुपये अधिकची पेन्शन मिळणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अर्थ मंत्रालय आणि कामगार मंत्रालय याबाबतचा प्रस्ताव तयार करत असून हा प्रस्ताव आता अंतिम स्टेजमध्ये आहे. या प्रस्तावाला अंतिम रूप देण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असून येत्या अर्थसंकल्पात हा प्रस्ताव मांडला जाईल असा अंदाज आहे. पण याबाबत अजून कोणतीच अधिकृत अपडेट हाती आलेली नाही. यामुळे सरकार खरंच या संदर्भात निर्णय घेणार का ही गोष्ट पाहण्यासारखी ठरणार आहे.